मनातलं ॲज it is, filter नाही, ड्रामा नाही. जे मनात आहे तेच बाहेर. बिनधास्त, थेट, खरं.
No no as a mother तर मी खूपच घाबरू अशी घाबरते आणि खूपच प्रोटेक्टिव्ह, ओव्हर प्रोटेक्टिव्ह. मला तर पहिल्या सहा महिन्यात पॅरेनोया होता, म्हणजे लिटरली मी आईला सांगायचे नाही असं नसतं करायचं, तुला नाही कळत, एक मिनिट मी बांधून दाखवणार. आणि माझ्या मदरला एक मिनिट, तुम्ही तिघी आहात मला, तू काय शिकवतेस मला Literally.
I know.
आणि तेव्हा पण मी इतकी मिस करायचे. तर अमृता संतनी मला असिस्ट केलं, माझी मैत्रीण आहे ती, ॲक्ट्रेस आहे, पण त्यांनी मला असिस्ट केलं त्या दिवशी. तर आम्ही विंडसरला शूट करत होतो आणि एक बाई, तिचे वडील आणि तिचा तिचं छोटं बाळ होतं एक दीड वर्षाचं, त्याला ती अशी अशी खेळवत होती आणि मी त्याला त्या बाळाला बघून लिटरली माझं झालं की माझी बाळ, माझं हे, माझं ते. आणि अमृता Sant गेली, हां अमृता संत गेली त्या बाईकडे की एक्सक्यूज मी, माझी मैत्रीण आहे, हां थोडा तिला खेळू द्या, कारण की तिची ट्विन्स आहेत, ते घरी आहेत इंडियाला, आता वीस दिवसापैकी अठरा दिवस तिचे झाले, दोन दिवसात ती जाणार आहे, प्लीज तिला.
You went back to your memories. हां. थोडासा वेळ.
तुझ्या बाईने लिटरली मला दिलं, तू खेळव थोडा वेळ. मी त्या बाळाला असं घेतलं ना, माझं झालं हा लिटरली म्हटलं thank you, thank you so much.
The mother in you.
In me really very
Mother in As a mother म्हणून जी ब्रॅट क्रांती होती ती अशी एकदम सॉफ्ट झालेली आम्ही पाहतो.
yeah yeah yeah
परंतु आता तुझ्या आईचे जेव्हा तू रील्स बनवते तेव्हा तू तिला बरंच काय काय कर्दमपट्टी काढत असते तिची.
पण माय मदर is very हे हा, आता आता ती अशी नॉर्मल अशी जातच नाही खाली, ती ती प्रॉपर सगळं तिचं हे करणार, हेअर फुल बिल.
आता ती स्पोर्टिव्ह लागणार असेल. हां. सिंपल आहे गं, सिंपल आहे.
नाही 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 का म्हणलं का एवढं नटून नाही, आता मला लोक ओळखतात, आता मी रील्सवर येते तुझ्या, आता मला चार लोक बघतात, चार लोक ओळखतात, तुमची रील्स आम्ही बघतो, आम्ही तुमचे फॅन आहोत असं सांगतात, तर त्यामुळे मला जरा नीट जावं लागतं.
हां.
तर ती फुल ऑन ह्याच्यात आहे. बट.